नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, B K P मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी दमदार चर्चा घेऊन आलोय. आज आज चर्चेचा विषय म्हणजे वाल्मिक कराडला दोन दिवसापूर्वी अटक झालेली आहे, त्याचा महाराष्ट्रभर गदारोळ झालेला आहे. तर आता वाल्मिक कराड यांचा एन्काउंटर केला जाईल याची जोरदार चर्चा सुरू झाली आणि या चर्चेमुळे वाल्मिक कराड फार हादरून गेलेला आहे. ह्याच विषय घेऊन आलेलो आहे आज. तर चला, चर्चा सुरू करण्या अगोदर आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सर्वप्रथम आपण चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. तर गेला महिनाभर गाजत असलेलं संतोष देशमुख हत्याकांड प्रकरण आणि या प्रकरणामध्ये आरोपी असलेला वाल्मिक कराड, म्हणजे ह्याच्यातले सात आरोपी होते. सात आरोपीपैकी सात आरोपीपैकी चार आरोपींना अटक केलेली आहे आणि आठवा आरोपी म्हणजे यामध्ये असं झालेलं आहे की वाल्मिक कराड यांच्यावरती खंडणीचा गुन्हा दाखल आहे. जे हे जे मूळ जे प्रकरण आहे संतोष देशमुख यांच्या मसाजोग हे जे गाव आहे या गावामध्ये पवनचक्की टाकण्यावरून जो वाद निर्माण झाला होता या वादातून संतोष देशमुख यांची हत्या झालेली आहे आणि या पवनचक्कीवाल्याला खंडणी मागितले प्रकरणी वाल्मिक कराड यांच्यावरती खंडणीचा गुन्हा दाखल झालेला आहे. परंतु आपण पाहिलं की महाराष्ट्रभर वाल्मिक कराड यांना अटक करण्यात यावी म्हणून जोरदार आंदोलन मोर्चे झाली. त्यातच बीडचं राजकारण देखील फार ढवळून निघालंय असंच झालेलं आहे. बीडचे जे सहा आमदार आहेत या सहा आमदारापैकी पाच आमदार वाल्मिक कराड यांच्या विरोधात. तसंच वाल्मिक कराड हा कुणाचा माणूस, तर वाल्मिक कराड हा धनंजय मुंडे यांचा माणूस. तर साहजिकच वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे यांच्या विरोधात या ठिकाणी जोरदार असं रणकंद माजलेलं आपण पाहिलेलं आहे की भले मोठे मोर्चे, टीका टिप्पणी असं खूप मोठ्या प्रमाणात झालं आणि वीस दिवसाच्या कालखंडानंतर वाल्मिक कराड याला खंडणीच्या गुन्ह्यामध्ये अटक केलेली आहे. खरं वास्तविक पाहता या ठिकाणचे जे आमदार सुरेश धस आणि इतर जे आमदार आहेत म्हणजे प्रकाश सोळंकी असतील, सुरेश धस असतील, नमिता मुंदडा असतील किंवा बीडचे आमदार योगेश भैया क्षीरसागर असतील, म्हणजे संदीप भैया क्षीरसागर, अशा अनेकांनी हा प्रश्न विधानसभेमध्ये देखील लावून धरला होता. विधानसभेमध्ये विधान म्हणजे अधिवेशन जे सुरू होतं या अधिवेशनामध्ये सर्वात जास्त चर्चेला विषय हाच आला होता आणि या चर्चेच्या नंतर उत्तर देताना फडणवीस यांनी देखील सांगितलं होतं की योग्य ती कारवाई होईल, जो कोणी दोषी असेल त्याच्यावरती नक्कीच कारवाई होईल. तर त्याच कारवाईच्या आधारे सध्या वाल्मिक कराड याला अटक करण्यात आलेली आहे पुण्यातून. पुण्यामध्ये म्हणजे अटक केली म्हणजे सी पुण्यातल्या सी I D कार्यालयाला स्वतःहून हजर झाला वाल्मिक कराड. त्यानंतर वाल्मिक कराडला गुप्त पद्धतीनं बीडला नेण्यात आलं. बीड पोलीस स्टेशनला नेल्यानंतर कोर्टामध्ये हजर करण्यात आलं. त्यावेळेस मात्र सी I डीने जो विशेष असा मुद्दा मांडला कोर्टाच्या पुढं की या आरोपीला आट जामीन देण्यात येऊ नये, कारण की हा संतोष देशमुख खून खटल्यातला प्रमुख आरोपी असू शकतो. या मुद्द्यावरच वाल्मिक कराड याचा जामीन फेटाळण्यात आला होता आणि <clears throat> जामीन फेटाळल्यानंतर आता सध्या पोलीस कस्टडीमध्ये वाल्मिक कराड आहे. तर हे प्रकरण मस्साजोग गावचे संतोष देशमुख यांच्या खुनापासून तसंच पवनचक्कीच्या खंडणी प्रकरणापासून जे सुरू झालं ते आता पोलीस स्टेशनपर्यंत जाऊन पोहोचलेलं आहे. आणि याच पोलीस स्टेशनमध्ये आता बीड पोलीस स्टेशनमध्ये चर्चा रंगलेली आहे की मोठ्या आकाला वाचवण्यासाठी छोट्या आकाचा बळी दिला जातोय की काय. म्हणजे वाल्मिक कराड यांच्या एन्काउंटरची चर्चा ही बीड जिल्हाभर वाऱ्यासारखी पसरलेली आहे, त्याचंच महाराष्ट्रभर ती चर्चा पसरलेली आहे. म्हणजे मोठ्याला वाचवण्यासाठी छोट्याचा बळी दिला जातोय की काय, यामुळं वाल्मिक कराड हा हादरून गेलेला आहे. वाल्मिक कराड याच्या झोपण्यासाठी किंवा अन्य सोयींसाठी त्याला या पोलीस स्टेशनमध्ये तीन बेड टाकण्यात आलेले आहेत. म्हणजे त्याचे लाड पुरवले जातात. म्हणजे <clears throat> एखाद्याला जर देवाला बळी द्यायचा असेल तर त्याला आधी गोंजरलं जातं, पाणी पाजलं जातं, इतर गोष्टी केल्या जातात. तशाच पद्धतीने वाल्मिक कराड यांना देखील ज्या लागणाऱ्या सोयी सुविधा पुरवल्या जात आहेत. परंतु येणाऱ्या काळातच आपल्याला बघता येईल की मोठ्याला वाचवण्यासाठी छोट्याचा बळी दिला जातोय की काय, किंवा वाल्मिक कराड यांचा एन्काउंटर केला जातोय की काय. जसं आपण पाहिले उत्तर प्रदेशमध्ये अनेक एन्काउंटर केले, तसंच महाराष्ट्रात देखील मुंबईच्या जे भिवंडीमधलं जे प्रकरण होतं बलात्कार प्रकरण, याच्यामध्ये देखील जो अक्षय शिंदे होता याचा देखील अशाच प्रकारे एन्काउंटर केला होता आणि तीच पद्धत वापरून वाल्मिक कराड याचा देखील एन्काउंटर कर, केला जातोय की काय, असंच एकंदरीत सध्या चर्चा रंगू लागलेली आहे. तर कॅमेरामन अनिकेत आकाश, मी Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.